नमस्कार मित्रांनो, आता Ration Card धारकांना या रेशन कार्डसोबत गणेश चतुर्थीनिमित्त 5 वस्तू मिळणार आहेत. त्या 5 वस्तू कोणत्या आहेत हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, ते तुम्ही पाहू शकता, तुम्हाला माहिती आहे की Ration Card घेतल्याने आणि तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे मिळतात. जरी केंद्राने मग त्या सरकारकडून दिल्या जाणाऱ्या सुविधा असतील किंवा कोणत्याही मित्रांनो सुविधा असतील, तुम्हाला वेगवेगळ्या योजनांचा रेशन कार्डमध्ये लाभ दिला जातो. Ration Card देशातील गरिबांना म्हणजे आपल्या बंधू भगिनींना, गरजूंना आधार देण्यासाठी भारत सरकार यांच्यातर्फे रेशन कार्डवरती तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये रेशन धान्य खरेदी करण्याचे स्वस्त ठिकाण आहे. व यावरती मित्रांनो प्रत्येक सणाला आपल्याला काही ना काही शिधा दिला जातो. या गणेशोत्सवानिमित्त कोणत्या नागरिकांना हा शिधा मिळणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, स्मार्ट Ration Card योजना 2024द्वारे पोषण आणि आरोग्याचा लाभ होतो. केंद्र सरकारकडून दिल्या जाणाऱ्या सुविधा असोत किंवा राज्य शासनाकडून दिल्या जाणाऱ्या सुविधा असोत, तुम्हाला ते रेशन कार्डद्वारे सहज मिळू शकते. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, शिधापत्रिकामध्ये तुम्ही रेशन जसे की गहू, तांदूळ, साखर, चहाची पाने आणि इतर अनेक प्रकारच्या सुविधा कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला मिळवता येतात. सध्या अनेक राज्ये सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे फक्त तांदूळ व गहू वितरित करतात. सामान्यमध्ये शिधापत्रिकेद्वारे प्रत्येक व्यक्ती 5 किलो तांदूळाचा लाभ घेतात, परंतु स्मार्ट Ration Card ज्यांच्याकडे आहे त्यांना विविध योजनांचा लाभ मिळतो. लाभार्थ्यांना उपलब्ध असलेल्या वस्तूंची नावे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दिली आहेत. ज्यांच्याकडे स्मार्ट Ration Card आहे त्यांना या गणेशोत्सवानिमित्त गहू, डाळी, साखर, स्वयंपाकासाठी एडिबल ऑइल, तेल, मीठ व मसाले, चहाची पत्ती हे मित्रांनो मिळणार आहे. तसेच नवीन रेशन कार्डचे फायद्याबद्दल जर माहिती जाणून घ्यायची झाली तर ज्या नागरिकांकडे स्मार्ट Ration Card आहे अशा नागरिकांना मोफत वैद्यकीय उपचार सुविधा, आर्थिक सहाय्य कार्यक्रम, रोजगार निर्मिती योजना यामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.